शेअरिंग रिक्षेमध्ये चौथ्या प्रवाशाची बेकायदा वाहतूक करणाऱ्या चालकांविरोधात ठाणे वाहतूक पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे. मात्र या कारवाईचं कारण पुढे करत शेअरिंग रिक्षा चालकांनी गेल्या काही दिवसांपासून वाढीव 5 रुपये किंवा त्यापेक्षा अधिकचे पैसे आकारण्यास सुरुवात केली आहे. ठाणे स्थानक ते तीन हात नाका या अवघ्या 5 ते 7 मिनिटांच्या अंतरासाठी यापूर्वी 10 रुपये भाडं घेतलं जात होतं, परंतु आता 15 रुपये रिक्षा भाडं घेण्यात येत आहे. शहरात इतर ठिकाणीही अशीच अघोषित भाडेवाढ झाल्यानं प्रवाशांकडून नाराजी व्यक्त होते. ठाणे शहरात कॉल सेंटर, IT कंपन्या तसंच लघुउद्योजकांची कार्यालये आहेत. त्यामुळे कल्याण, डोंबिवलीसह इतर भागातील अनेक नोकरदार ठाण्यात कामानिमित्त येत असतात. तसंच ठाणे शहरातील अनेक नागरिक मुंबई, नवी मुंबई शहरातील कंपन्यांमध्ये काम करतात. हे सर्वच नागरिक मीटर रिक्षाचं भाडं परवडत नसल्यामुळे अनेकजण शेअरिंग रिक्षांना प्रवासाचा मार्ग पत्करतात. गावदेवी मंदिर, सिडको बसगाडी थांबा या परिसरातून प्रवाशांना शेअरिंगचा पर्याय उपलब्ध असल्यानं प्रवाशांची सकाळी आणि रात्रीच्या वेळेस या रिक्षा थांब्यांवर गर्दी असते. सर्वाधिक गर्दी वागळे इस्टेट, तीन हात नाका, नितीन कंपनी या भागात प्रवास करणाऱ्या थांब्यांवर असते. तसंच वागळे इस्टेट भागासह ठाण्याच्या इतर भागातून ठाणे स्थानकाच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्यांचं प्रमाणही अधिक आहे. ठाणे शहरातील बेशिस्त रिक्षा चालकांना आवर घालण्यासाठी ठाणे वाहतूक पोलिसांनी 4 प्रवाशांची बेकायदा वाहतूक करत असलेल्या शेअरिंग रिक्षांवर कारवाई सुरू केली आहे. परंतु याचाच गैरफायदा घेत ठाण्यातील शेअरिंग रिक्षा चालकांनी 5 ते 10 रुपयांची अघोषित रिक्षा भाडेवाढ केली आहे. या भाडेवाढीमुळे प्रवाशांकडून संताप व्यक्त केला जातोय.